हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं छत्तीस साईजचा हा प्रिन्सेस कट ब्लाउज आहे. तर त्याचं इथं मी अस्तर आणि कापड आहे ते जॉईंट करून घेतलं आहे. आणि इथं बघा आता पाठीमागच्या भागाची आपण इथं टक्स घेणार आहोत. तर ते कसं घ्यायचे, गळा जर लहान मोठा असेल तर कसं घ्यायचे ते बघा. तर ते पाठीमागच्या भागाला असं उलट्या साईडने फिरवून घ्यायचं, हे बघा या पद्धतीने. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला आजचा व्हिडिओ व्यवस्थित समजेल. आता बघा या पद्धतीने घडी करायची आणि आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायची आहे पाठीमागच्या टक्सची. तर इथं चार इंचावरती मी टक्स घेतले पाठीमागचे, बघू शकता. तर शक्यतो इथं साडेचार इंचाचा टक्स राहतो पाठीमागचा, पण गळा थोडा मोठा होता त्याच्यामुळे इथं अर्धा इंच मी कमी करून पाठीमागचे टक्स घेतले आहे. तर गळा जर खूपच डीप राहिला तर त्यानुसार आपल्याला अर्धा अर्धा इंच पाठीमागचे टक्स आहे ते कमी करत जायचं आहे. तर हे बघू शकता खालच्या साईडला अर्धा इंचावरती मार्क करायचा आणि असे हे दोघं साईडचे आपल्याला पॉईंट आहे ते शिवून घ्यायचे आहे. आता बघा शिवल्यावर टक्स जे आपण घेतो ते असं थोडं उच उचकल्यासारखं होतं. तर खालच्या साईडला तुम्ही जर क्रॉसपट्टीने लावली तर या पद्धतीने जे पाठीमागचे टक्स घेतले ते समोरासमोर दोघं करायचे आणि इथं या पद्धतीने टीप टाकायची. आता गळ्याला इथं गोल्डन कलरची मी लेस लावून घेते. सिंपल असा गोल गळा सांगितलेला होता त्याच्यासाठी बघा. तर व्यवस्थित इथं आता लेस लावायची आपल्याला संपूर्ण गळ्याला, खेचायचं नाही आहे. खेचल्यावर काय होतं की आपल्या पाठीमागचं आपण लेस जर लावली तर गळा जो राहतो तो असा पलटी होऊन जातो. तर बिलकुल पण खेचायचं नाही, जसं आहे तशी लेस हळूहळू फिरवत आपल्याला इथं संपूर्ण गळ्याला लावायची आहे. तर बघा लेस तुमची जर लहान असेल किंवा मोठी लेस जर असेल तर या पद्धतीने डबल शिलाई लेसला द्यायची, त्याच्याने काय होतं की गळा एकदम फिनिशिंगमध्ये दिसतो. आता बघा इथं आपण पुढच्या पार्टची इथं शिलाई कशी करायची, म्हणजे पुढचे पार्ट जे आहे ते कसे शिवायचे ते पाहणार आहोत. तर इथे बघा या पद्धतीने तुम्ही शिवलं तर साईड पीस आहे ते कमी पडतं. तर या पद्धतीने बघा कटोरी जी आहे ती प्रिन्सेसची ती खालच्या साईडला ठेवायची, साईड पीस आहे ते वरून असं आपल्याला अर्ध्या इंचावरती शिलाई मारून घ्यायची. बघा ओढायचं नाही आहे, जसं आहे तसंच गोलाकार दिलेला आहे तसं इथं शिवायचं आहे. तर बघा असं डबल टिप लगेच टाकून घ्यायची, म्हणजे आपल्याला ते तेच काम घडी घडी करावं लागणार नाही म्हणून. आता बघा ब्लाऊजला बघा किती छान पफ आलेला आहे. आता अजून एक ट्रिक सांगते तुम्हाला मी. बघा या पद्धतीने दोघं पार्ट आहे ते असं त्याच्यामध्ये काढायचा आणि इथं बघा दोन इंचावरती असं आतल्या साईडला टीप टाकायची. हा बघा एकदम व्यवस्थित पफ आलेला आहे ब्लाऊजला.
तर घातल्यावरती एकदम फिटिंगमध्ये व्यवस्थित बसतो ब्लाऊज, म्हणजे कुठेही पुढच्या साईडला ताणला जात नाही किंवा असं छातीमध्ये असं घट्ट पकडलं जात नाही. तर तुमच्या ब्लाऊजला जर तसं जर होत असेल तर तुम्ही ही पद्धत यूज करू शकता. तर या ब्लाऊजचं तुम्हाला जर पेपर पॅटर्न पाहायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आता बघा दुसऱ्या साईडलासुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने पुढचे जे पार्ट आहे ते शिवून घ्यायचे आहे. तर या साईडलासुद्धा मी तसंच केले बघा, खालच्या साईडला कटोरी जी आहे प्रिन्सेसची खालच्या साईडला ठेवली आणि इथं वरच्या साईडने साईड पीस ठेवून अर्ध्या इंचावरती शिवून घ्यायचं आहे. तर हे बघा व्यवस्थित कुठेही कमी पडलं नाही बघा, व्यवस्थितच आलेले आहे. हे बघा एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करून घ्यायचे जेणेकरून आपलं ब्लाऊज जे आहे ते एकदम फिनिशिंगमध्ये दिसेल. तर इथे बघा हा टक्स घेताना काय करायचं, म्हणजे अठ्ठावीस ते चौतीस छातीपर्यंत जर मापाचं असेल तर इथं दीड इंच आपलं शिलाई आपण मारले तिथून दीड इंच मोजायचं आणि पुढच्या जे मोठे माप आहेत आपले छत्तीसपासून बेचाळीस किंवा चौवेचाळीस असेल तर तिथे मधल्या साईडला दोन इंचावरती मार्क करून तुम्ही ही टीप आहे ती मधली घेऊ शकता. त्याच्याने काय होतं की पफ एकदम व्यवस्थित येतो. आता क्रॉसपट्टी जॉईंट करून घ्यायची बघा. तरी मी ही क्रॉसपट्टी जी आहे ती एक्स्ट्राची कट केली होती. तर हे बघा लगेच डबल टिप टाकून घेते इथं. हे बघा व्यवस्थितपणे इथं बघा मी आता बघा आपल्याला उलट्या हाताकडून ही पट्टी जी आहे ती लूप्स पट्टी लावायची आहे, आय पट्टी. इथं बघू शकता जो पाठीमागचा गळा कट केला होता त्याची डबल पट्टी मी इथं घेतलेली आहे, म्हणजे ती दोन इंचाची पट्टी घ्यायची तुम्ही आणि याच साईडला म्हणजे उलट्या हाताकडे तुम्ही ही पट्टी लावायची आहे. म्हणजे आपण ब्लाऊज जर घातला ना तर आतल्या साईडला म्हणजे असं मध्यभागी गॅप राहतो तर तसा दिसत नाही दोन इंचाची पट्टी घेतल्यावर. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा मधल्या साईडला मी इथं म्हणजे मध्यभागी टीप टाकून घेतली सरळ अशी, इथं बघू शकता. क्रॉसपट्टी एक्स्ट्राची दिसते ती इथं कट करून घ्यायची आहे. आता दुसऱ्या साईडला बघा आपण याच पद्धतीने इथं पट्टी इथं शिवून घेणार आहोत. तर ही पट्टी जी आहे ती हुक हुक पट्टी आहे, तर ती तुम्ही दीड इंचची ठेवू शकता इथं. तर डबल फोल्डची घेतलेली ही ती पण मी. आता हिला काय करायचं आहे, वरून आपल्याला शिवायची म्हणजे सरळ बाजू आहे त्या पार्टची तर त्याच्यावरून शिवायची आहे. वरती परत एक दाब टीप म्हणून एक टीप टीप टाकायची जेणेकरून आपला ब्लाऊज आहे फिनिशिंगमध्ये व्यवस्थित दिसेल. तर हे बघा व्यवस्थित अशी एकदम कोपऱ्यावरती टीप टाकायची. इथं बघू शकता फिनिशिंगमध्ये मी टीप टाकून घेतली.
तर हे बघा, आता दोघं पार्ट जे आहे ते एकमेकांवरती ठेवून पाहायचे आहे, बरोबर बघा, आणि असं एकमेकांवरती ठेवायचे. हे बघा, व्यवस्थित ठेवून घेतले मी. आणि खालच्या साईडहून अर्धा इंचावरती असं मी गळा जो असतो तो कट करते. हे बघू शकता, म्हणजे इथे छातीमध्ये फिट होत नाही तो आणि व्यवस्थित घातल्यावरती एकदम व्यवस्थित बसतो. तर इथं बघा पट्ट्या ज्या होत्या गळपट्ट्या, तर मी इथं कमी पडत होते त्याच्यामुळे जॉईंट दिला. तुमच्याजवळ अखंड असेल तर तुम्ही तशा यूज करू शकता. आता इथं बघा या पद्धतीने डबल फोल्ड करायची पट्टीला आणि जास्त कोपऱ्यावर पण नाही, पण आपल्याला कट मारता येतील म्हणजे छोटे छोटे कट मारायचे असतात, त्याच्यासाठी तेवढी जागा सोडून आपल्याला ही पट्टी लावायची आहे. म्हणजे पाव इंचपेक्षा कमी इथं टीप टाकायची आहे. हे बघा, लावून घेतली मी पट्टी. एक्स्ट्राचं दिसतंय ते कट करून घ्यायचं आणि छोटे छोटे कट मारायचे, जेणेकरून काय होईल की आपला गळा जो आपण पट्टी पलटवू तेव्हा एकदम फिनिशिंगमध्ये त्या साईडला पलटवली जाईल आणि आतल्या साईडहून एकदम फिनिशिंगमध्ये दिसेल ती. तरी बघा व्यवस्थित अशी प्रेस करून आपल्याला ही पट्टी आहे ती उलट्या साईडने मी येथं अशी बघा टीप टाकून घेते. तर इथं बघा काही जण हात शिलाईसुद्धा करतात किंवा पायपिंगसुद्धा करतात इथं. तर मी गळपट्टी जी आहे ती याच पद्धतीने लावते. तर बिना अस्तरचा ब्लाऊज असेल त्यालासुद्धा तुम्ही याच पद्धतीने गळपट्टी लावू शकता. तर मी अस्तरचा ब्लाऊज राहिला तर या पद्धतीने लावते. बघा आता या साईडलासुद्धा इथं किती फिनिशिंगमध्ये दिसतंय आणि सरळ बाजूने जर पलटवला आपण ब्लाऊज तर तेव्हासुद्धा फिनिशिंगमध्ये दिसते. आता दुसऱ्या साईडलासुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने ही गळपट्टी आहे ती लावून घ्यायची आहे. जर तुमचा जर पुढचा गळा जर गोल येत नसेल तर तुम्ही या पद्धतीने मी जसं दाखवलं गळा कसा कट करायचा तसं तुम्हाला डायरेक्ट कट करायचं जमत नसेल तर तुम्ही खडूने मार्क करायचं, त्याच्यानंतर गळा कट करायचा. काय अडचण असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर हे बघा या पद्धतीने थोडं थोडं इथं फिरवत आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे, जसं आपण त्या साईडला लावली तशी. आता एक्स्ट्राची पट्टी कट करायच्या अगोदर काय करायचं, आपण जे पहिले एका पार्टला पट्टी लावली ते पार्ट आणि आता शिवलं आहे ते पट्टी लावलं आहे ती व्यवस्थित येते की नाही, म्हणजे परफेक्ट येते की नाही ते चेक करायचं एकमेकांवरती ठेवून, तेव्हा आपल्यालाही कट करायची आहे. तरी बघा छोटे छोटे कट देऊन द्यायचे आणि नखाने ती पट्टी आहे ती प्रेस करून घ्यायची व्यवस्थित. त्याच्यानंतर इथं टिप टाकायची आहे. आता स्टार्टिंगला तिथं काय करायचं, डबल टिप टाकून ती शिलाई आहे ती लॉक करायची आहे. वरच्या साईडला तुम्ही तसं राहू दिलं तरी चालेल, कारण आपण शोल्डर जॉईंट करतो तर त्याच्यासाठी आहे ना तसं राहू द्यायचं.
हे बघा या पद्धतीने एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करून घ्यायचे. जेवढं ब्लाऊजला फिनिशिंग राहतं तेवढं ब्लाऊज एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसतो आपला, घातल्यावर सुद्धा एकदम व्यवस्थित वाटतो. तर हे बघा गळा व्यवस्थित आलेला आहे गोल. आता आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. तर पाठीमागचा भाग सरळ बाजूने ठेवला आहे मी आणि त्याच्यावरती बघा पुढचा जो पार्ट होता तो उलट्या साईडने ठेवला आहे. आता इथे दोरी लावायची नाही ब्लाऊजला मला, त्याच्यासाठी बघा पाऊण इंचावरती मी दोघं साईडला मार्क केले आहे, जेणेकरून आपले शोल्डर जे आहे ते अजिबात उतरणार नाही खाली. त्याच्यासाठी जर तुमचेसुद्धा ही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही या पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग जी आहे शोल्डरच्या साईडला तुम्ही या पद्धतीने फिटिंग करू शकता. आता इथे दोन तीन टिपा जे आहेत ते एक्स्ट्राचे टाकायच्या, त्याच्यानंतर इथं व्यवस्थित आपल्याला फिटिंग करायची आहे. आता बघा दोघं पार्ट फिटिंगच्या साईडला व्यवस्थित चेक करून घ्यायचे. जो पार्ट जास्तीचा असेल ते एक्स्ट्राचं कापड असेल ते कट करून घ्यायचे तुम्ही. आता या साईडला सुद्धा बघा व्यवस्थित इथं थोडंसं एक्स्ट्रा दिसतंय ते इथं मी कट करून घेतलं. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने पुढचं जे पॅटर्न आहे ते इथं शिवायचं आहे. तर बघा इथं पाऊण इंचावरती या साईडला सुद्धा मार्क करून घेतलं मी आणि इथं दोन तीन टिपा एक्स्ट्राचे टाकायचे आहे. तुम तुम्हालासुद्धा ही अडचण येत असेल ब्लाऊजमध्ये, म्हणजे शोल्डर जर उतरत असतील तर तुम्ही कितीही मोठा गळा असू द्या, या पद्धतीने तुम्ही पाऊण इंचावरती मार्क करायचं आणि शोल्डर जे आहे त्याची फिटिंग करायची आहे. एकदम पे परफेक्ट असं ब्लाऊज पण बसतं आणि शोल्डर अजिबात उतरत नाही. आता इथं बघा बाही जॉईंट करायची आहे, त्याच्या अगोदर बघा एक्स्ट्राचं फॅब्रिक दिसतं इथं ते कट करून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता पाठी पुढच्या साईडला तुम्हाला इथं पाठीमागचा भाग आहे, तर त्याला जो आपला पाठीमागचा मुंढ्याचा आकार आपण दिला होता तो इथे जॉईंट करायचा आहे. आता इथं बाहीला बघा मी दंडघेरचं माप टाकून बाही कटिंग केली नव्हती, कारण मी याच पद्धतीने बाही एक्स्ट्राची म्हणजे राहू देते, दंडघेरचं माप टाकून एक्स्ट्राचं कट करत नाही मी. तर हे बघा अर्ध्या इंचावरती बाहीला आपल्याला टीप टाकून घ्यायची, डबल टीप लगेच टाकायची आहे. तर बघा व्यवस्थित अशी आपली परफेक्ट अशी बाहीसुद्धा कमी पडली नाही, व्यवस्थित अशी पुरून गेली, म्हणजे थोडीफारसुद्धा उरली नाही. आता व्यवस्थित पुढचा आणि पाठीमागचा भाग व्यवस्थित इथं सरळ बाजूनेच आपल्याला व्यवस्थित धरायचा आहे फिटिंगच्या साईडने. आणि इथं तुम्ही पाव इंचावरती किंवा एकदम कोपऱ्यावरती जरी टीप टाकली तरी चालेल. तर हे बघा या पद्धतीने मी इथं एक्स्ट्राची टीप टाकून घेतली एक. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने इथं बाही जी आहे ती जोडायची आहे. तर हे बघा व्यवस्थित आलेली आहे बाही इथं.
तर इथं तुम्ही बाही मोजूनसुद्धा इथं तुम्हाला जर असं डायरेक्ट असं बाही जोडता येत नसेल तर तुम्ही सेंटर काढून बाहीचं तसंचसुद्धा जॉईंट करू शकता. पण तुम्ही या पद्धतीने जर बाही कटिंग केली तर तुम्ही व्यवस्थित तुम्हाला इथं बाही जोडताना कधी कमी पडणार नाही किंवा इथं काखेमध्ये फुगासुद्धा येत नाही, व्यवस्थित येतो. तर बाहीची कटिंग कशी करायची त्याचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तो जाऊन पाहू शकता. लिंक जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर इथं बघा ब्लाऊजची फिटिंग करायची आहे, त्यासाठी आपल्याला फिटिंगची मापं टाकण्यासाठी ब्लाऊजला या पद्धतीने पलटून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित पलटून घ्यायचं आणि इथं बघा एकदम कोपऱ्यावरती आपल्याला टीप टाकायची आहे दोघं साईडने व्यवस्थितपणे. बघा इथं मी पाव इंचावरती टीप टाकून घेते. तर कापड आहे ते व्यवस्थित धरायचं, म्हणजे पुढचा आणि पाठीमागचा भाग आहे तो व्यवस्थित पकडायचा आणि इथं कोपऱ्यावरती टीप टाकून घ्यायची आहे. तर इथं बघा व्यवस्थित खालचा आणि वरचा कापड व्यवस्थित धरायचा आणि टीप टाकायची आहे या पद्धतीने. बघा आता इथं या साईडला आपण फिटिंगची इथं मापं टाकून घेऊया. तर इथं दंडघेरचं माप टाकून घेऊया साडेसहा इंच आणि इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आहे जो असेल तुमचा तो. तर इथं बघा छत्तीस साईडसाठी नऊ इंचावरती इथं मार्क केलं आहे मी, सव्वा नऊ इंच घेतले. आणि खालच्या साईडला बघा वरच्या साईडला जेवढं मार्जिन उरते तेवढंच मी खालच्या साईडला तेवढं सोडलं. नंतर काय करायचं की फिटिंग आपण मोजून घ्यायची, म्हणजे कमरचं माप मोजून घ्यायचं. जर कमी जर असेल किंवा जास्त असेल तर तुम्ही इथं टिपं टाकून इथं मार्जिन जे आहे तुम्ही इथं व्यवस्थित करू शकता. आता दुसऱ्या साईडला सुद्धा कोपऱ्यावरती टीप टाकायची. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित कापड धरायचं व्यवस्थितपणे, हे बघा बघू शकता तुम्ही. आता दंडघेरचं माप टाकायचं साडेसहा इंच. त्याच्यानंतर बघा इथं आपण एक्स्ट्राची पट्टी जॉईन केली होती ती, त्याच्यामुळे इथं बघा छातीचा चौथा भाग टाकायचा असतो. तर नऊ इंच येतं छत्तीसचा, तर मी इथं सव्वा नऊ इंचावरती मार्क केलं आहे, कारण आपण अस्तर आणि कापड नवं आहे ते, त्याच्यामुळे म्हणजे घातल्यावरती फिट होतं ते. आणि वापरलेलं जर ब्लाऊज असेल तर त्याचं तुम्ही मार्जिनसहित तुम्ही इथं धरू शकता. बघा इथं फिटिंग टाकून झाली आहे, ब्लाऊज सरळ करून दाखवते तुम्हाला मी. बघा किती छान एकदम सरळ लाईनमध्ये आपली टीप आलेली आहे व्यवस्थित, इथं बघू शकता. पाठीमागचा भागसुद्धा एकदम व्यवस्थित आलेला आहे, पुढचा भागसुद्धा एकदम व्यवस्थित आलेला आहे आपला बघा. आणि घातल्यावरती ब्लाऊज एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये बसतो.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचतील. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.